Hi friend, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींसाठी देवी दुर्गेची अतिशय सुंदर अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे सांधवी. सांधवी या नावाचा अर्थ होतो आशावादी. आर्या. आर्या या नावाचा अर्थ होतो देवी पार्वतीचे दयाळू रूप. चित्रा. चित्रा या नावाचा अर्थ होतो सुंदर. भाव्या. भाव्या या नावाचा अर्थ होतो ध्यान करण्यासाठी योग्य. भव्या. भव्या या नावाचा अर्थ होतो कल्याणरूपी. शांभवी. शांभवी या नावाचा अर्थ होतो शंभूची पत्नी. अपर्णा. अपर्णा या नावाचा अर्थ होतो तपस्वीच्या वेळी पाणीसुद्धा न घेणारी अशी ती अपर्णा. ईशा. ईशा या नावाचा अर्थ होतो सुरक्षा देणारी. ब्राह्मणी. ब्राह्मणी या नावाचा अर्थ होतो भगवान ब्राह्मणाची शक्ती. इंद्री. इंद्री या नावाचा अर्थ होतो इंद्राची शक्ती. वैष्णवी. वैष्णवी या नावाचा अर्थ होतो कोणीही पराजय करू शकत नाही किंवा अजय. ज्ञाना. ज्ञाना या नावाचा अर्थ होतो ज्ञानाने भरलेली. नित्या. नित्या या नावाचा अर्थ होतो अनंत. यती. यती या नावाचा अर्थ होतो तपस्वी. ऐशानी. ऐशानी या नावाचा अर्थ होतो शक्तीचे प्रतीक. आद्या. आद्या या नावाचा अर्थ होतो पृथ्वी. अनिका. अनिका या नावाचा अर्थ होतो आकर्षक चेहरा असलेली. भार्गवी. भार्गवी या नावाचा अर्थ होतो सुंदर किंवा आकर्षक रूप असलेली. देवीशी. देवीशी या नावाचा अर्थ होतो देवीची मुख्य. गौरी. गौरी या नावाचा अर्थ होतो उचित निर्णय करणारी.
गायत्री. गायत्री या नावाचा अर्थ होतो वेदांची आई. हिमानी. हिमानी या नावाचा अर्थ होतो हिमालयासारखी सुंदर. कैशोरी या नावाचा अर्थ होतो देवी पार्वतीचे नाव. कन्याका या नावाचा अर्थ होतो सर्वात छोटी कुमारी. कौशिकी. कौशिकी या नावाचा अर्थ होतो रेशमामध्ये असलेली. प्रगल्भा. प्रगल्भा या नावाचा अर्थ होतो शक्ती असलेली. रीमा. रीमा या नावाचा अर्थ होतो पांढरे हरिण. सात्विकी या नावाचा अर्थ होतो पवित्रतेचे प्रतीक. सौम्या. सौम्या या नावाचा अर्थ होतो देवीचे सौम्य रूप. शारिका. शारिका या नावाचा अर्थ होतो सारथी. शिवानी. शिवानी या नावाचा अर्थ होतो भगवान शिवाची पत्नी. तन्वी. तन्वी या नावाचा अर्थ होतो सुंदर. तोषानी. तोषानी या नावाचा अर्थ होतो देवी दुर्गेचे शानदार रूप. त्रारिती. त्रारिती या नावाचा अर्थ होतो कुशल. उमा. उमा या नावाचा अर्थ होतो प्रसिद्धी, ज्ञान किंवा वैभव. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.